Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टसाठी आज छान ब्रेडपासून एक recipe बनवणार आहोत, ब्रेडचा upma. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. नेहमी नेहमी आपल्याला कसा र रव्याचा upma पोहे खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आता आपण जरा वेगळं बनवूया. हे बघा, अर्धा मी bread घेतलेला आहे, त्याच्या अशा छान अशा कडा काढून घ्यायच्या, अशा कडा काढून घ्यायच्या. हे बघा, ह्या पद्धतीने अशा प्रकारे आपण ब्रेडच्या कडा काढून घेतल्या. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे दोन मोठे कांदे मी चिरून घेतले, असे जाड चिरायचे, एकदम बारीक नाही चिरायचा याला कांदा. एक टॅमॅटो घेतलाय, हिरवी मिरची घेतली, हिंग, मोहरी, उडदाची डाळ मी स्वच्छ छान पुसून घेतलेली आहे, एक चमचा साखर, भरपूर कढीपत्ता, कोथिंबीर. चला तर मग आता आपण ब्रेडचा upma बनवूया. आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलं, याला जरा तेल चांगलं लागतं जरा. आता आपण तेल तापलं आपलं, राई टाकून घेऊ त्यात, हिंग, हिरवी मिरची, आता हिंग टाकूया थोडासा हिंग, आणि आपण ही एक चमचा चांगली स्वच्छ पुसून घेतलेली उडदाची डाळ ही छान परतवून घ्यायची. हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे टाकायची. एक मी अशी साधीच लाल झालेली मिरची टाकली आहे आणि दोन तिखट मिरची टाकली. आता ही डाळ चांगली परतवून घ्यायची. हा दोन आपण चिरून घेतलेले कांदे ते छान परतवून घ्यायचे. आता आपण हळद टाकून घेऊ आणि कढीपत्ता, कढीपत्ता छान भरपूर टाकायचा, छान लागतो यात. छान परतवून घ्यायचं. थोडीशी आपण फोडणीत कोथिंबीर टाकायची, छान लागतं. चांगलं परतून घेतलं की नंतर मग आपण एक चिरून घेतलेला टॅमॅटो आता आपण दोन मिनटं जरा झाकून ठेवू जरा. आता आपण ब्रेडचे छान असे पीसेस करूया. हाताने केलं तरी चालेल, सुरीने केलं तरी चालेल. जरा असे मोठे मोठेच करायचे, एकदम पण बारीक नाही करायचे असे. आता आपण बघा अशा प्रकारे आपण ब्रेडचे असे छान पीसेस करून घेतले. एकदम पण फार बारीक पण नाही करायचे, एकदम जाड पण नाही ठेवायचे. अशा या साईजमध्ये सगळे आपण करून घेतले. बघा आता आपण एक चमचा साखर टाकून घेऊ, चवीला छान लागते. तर चवीप्रमाणे आपण मीठही टाकून घेऊ. आता आपली फोडणी छान खमंग झाली. आता आपण ब्रेडचे पीसेस टाकून घेऊ. हे बघा असं छान आपण मिक्स करून घेतलं. म्हणून एकदम सुरुवातीलाच बारीक तुकडे करायचे नाही बघा. हे बघा असं होतं छान मिक्स करताना त्याचे ते बाई अजून बारीक तुकडे होतच असतात. आता आपण थोडासा पाण्याचा शिपका मारून घेऊ, म्हणजे एकदम कसा कोरडा कोरडा नाही होणार, थोडासा मारायचा. दोन मिनटं आपण झाकण ठेवून घेऊ. आता आपण बघूया. हे बघा झाला आपला झटपट अगदी तयार होणारा ब्रेडचा upma. हे बघा छान तयार झाला, सुटसुटीत, मऊ लुसलुशीत. आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा तयार झाला आपला ब्रेडपासून upma. अशा या माझ्या पद्धतीने ब्रेडचा upma करून बघा आणि झट झटपट होतो अगदी, काहीच वेळ नाही लागत. आता म मुलांना कशा सुट्ट्या आहेत ना, झटपट तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी करू शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी पण बनवू शकतात. अशा माझ्या म पद्धतीने हा ब्रेडचा upma बनवून बघा. आता आपण वरतून कोथिंबीर सर्व करून घेऊ. लिंबू असं तर लिंबू पण पिळायचं थोडंसं, आता माझ्याकडे लिंबू नाही आहे. बघा अशा पद्धतीने ब्रेडचा upma करून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.